आज आपण मस्त झणझणीत व चमचमीत असे बटाटवडा व सांबर बनवणार आहोत. हॉटेलमध्ये किंवा इतर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वड्यावर खाण्यासाठी सांबर भेटते. तर आज मी सांबर बनवण्याची माझी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सांबर बनवण्यासाठी 2 वाटी मटकी, 1 वाटी चिरलेला कांदा, अर्धी वाटी टोमॅटो व 5 ते 6 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. तर एका कुकरच्या डब्यामध्ये तुरीची डाळ, अर्धी वाटी मटकी, 1 वाटी चिरलेला कांदा व अर्धी वाटी टोमॅटो टाकून त्यामध्ये थोडे पाणी टाकून आपण याला कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण वड्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी चवीनुसार हिरवी मिरची, 2 इंच आल्याचे तुकडे, 10-12 लसण पाकळ्या, 2 चमचे जिरे व काही कढीपत्त्याची पाने व कोथिंबीर टाकून आपण याची पेस्ट तयार करून घेऊ. भाजी बनवण्यासाठी मी इथे बटाटा अगोदरच उकडून घेतलेला आहे. उकडून घेतलेला बटाटा साल काढून थंड झाल्यानंतर थोडा मॅश करून घ्यावा. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एका गरम कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकून जिरे व मोहरीची फोडणी दिली. फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये काही कढीपत्त्याची पाने व तयार केलेली हिरवी मिरचीची पेस्ट टाकून अगदी 2 मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. मी भाजी बनवण्यासाठी मिरची जरा जास्त वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची तळल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग व अर्धा चमचा हळद टाकून चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. मिरची अगदी 2 मिनिट परतून घ्यायची आहे. मिरची परतल्यानंतर त्यामध्ये उकडून घेतलेला बटाटा टाकला. बटाटा टाकून 2 मिनिटांसाठी ही भाजी परतून घेऊन त्यावरती नंतर कोथिंबीर टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असल्यास या भाजीमध्ये तुम्ही कांदा देखील वापरू शकता. भाजी थंड करण्यासाठी ठेवून आपण वडा बनवण्यासाठी पीठ तयार करून घेऊ. तर मी इथे 4 वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये अर्धे वाटी तांदळाचे पीठ, 1 ते 1.5 चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अगदी चवीपुरते लाल तिखट व मीठ टाकून सर्व एकत्र करून घेतले. नंतर यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपल्याला व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहे. वडा बनवण्यासाठी पीठ जास्त सैल करायचे नाही किंवा जास्त घट्ट देखील करायचे नाही, कारण पीठ जास्त पातळ झाले तर आपले वडे व्यवस्थित सोडता येत नाहीत. तर या पद्धतीमध्ये पीठ तयार करून घेतलेले आहे. तर तयार केलेले हे पीठ आपण झाकून ठेवून देऊ. तर आता आपण सांबर बनवून घेऊयात. अर्धी वाटी मटकी आपण सांबर बनवण्यासाठी शिजत घातलेली होती, तर शिल्लक राहिलेली मटकी एका पातेल्यामध्ये घेतली व त्यामध्ये पाणी टाकले. हळद व मीठ टाकून ती मटकी आपण उकडत ठेवून देऊ. मटकी उकडून होईपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसण पाकळ्या, 2 इंच आले, कढीपत्त्याची काही पाने व कोथिंबीर टाकून व्यवस्थित अशी त्याची पेस्ट तयार करून घेऊ. कुकरमध्ये आपण जे जिन्नस शिजत घातलेले होते ते शिजून तयार झालेले आहेत. तर आता आपण सांबरला फोडणी देऊ. तर त्यासाठी एका कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकले व जिरे मोहरीची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये एक वाटी चिरलेला कांदा टाकला व काही कढीपत्त्याची पाने टाकून कांदा तळून घेऊ. कांदा हलकासा लालसर तळल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेली अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ व 2 मिनिट परतून घेऊ. नंतर त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे चिकन मसाला व 2 चमचे सांबर मसाला टाकला. नंतर त्यामध्ये सोलापुरी काळं तिखट 1 चमचा टाकले व सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. तुम्ही जर काळं तिखट वापरत नसाल तर त्यामध्ये तुमच्याकडे जे तिखट असेल ते टाका किंवा पूर्ण लाल तिखट टाकलं तरी देखील चालते. नंतर त्यामध्ये कुकरला शिजवून घेतलेली मटकी टाकली व त्याचमध्ये नंतर आपण जी उकडून घेतलेली मटकी आहे ती देखील टाकून घ्यायची आहे. मटकी टाकून झाल्यानंतर जेवढा रस्सा पाहिजे तेवढे वरून पाणी टाकून घ्यावे. शक्यतो वरून पाणी टाकताना हे कोमट करून टाकावे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले व कोथिंबीर टाकली. आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी सांबर शिजवून घ्यायचे आहे. सांबर बनवण्यासाठी मी इथे थोडी मटकी कुकरला शिजवून घेतली व थोडी उकडून घेतलेली आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पूर्ण शिजवून घेऊ शकता किंवा पूर्ण उकडून देखील घेऊ शकता. 10 मिनिटांमध्ये आपले सांबर शिजून व्यवस्थित असे तयार झालेले आहे. सांबर झाल्यानंतर आपण वडा तयार करून घेऊ. तर आपण जे पीठ तयार करून ठेवलेले होते त्यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकून व्यवस्थित असे पीठ आपण फेटून घेऊ. पीठ व्यवस्थित फेटल्यानंतर आपण बटाट्याचे छोट्या छोट्या आकारामध्ये चपट्या आकारात गोळे तयार करून घेऊ. बटाट्याचे तयार गोळे पिठामध्ये टाकून आपण चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने गरम तेलामध्ये सोडून वडे तळून घेऊयात. तर आपले लालसर रंगावर हे वडे तयार तळून झालेले आहेत. वडा सांबरवर खाण्यासाठी काही मी इथे मिरच्या देखील तळून घेतल्या. तर एका डिशमध्ये वडे ठेवले व त्याला मधून 4 भागामध्ये कट देऊन घेतला व नंतर वरून सांबर टाकले. वड्यावरती सांबर टाकल्यानंतर त्यामध्ये वरून बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर व आपल्याला नंतर त्यावरून बारीक शेव टाकून घ्यायचे आहे. आवडत असल्यास वरून थोडे लिंबू पिळून आपण सर्व करू शकतो. तर आजची झणझणीत व चमचमीत रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.